नमस्कार, मी हरिप्रसाद आणि तुम्ही पाहत आहात कायदा डॉट कॉम. या व्हिडिओमध्ये आपण सातबारा कसा वाचला पाहिजे, सातबाऱ्यावरती आपण कशा पद्धतीचे हक्क आपल्याला जमिनीचे समजतात आणि सातबाऱ्याची इत्यंभूत माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर चला सुरुवात करूया, सातबारा कसा वाचायचा. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना शेती आणि तिचे मालकी हक्क याच्याबद्दल त्या ठिकाणी माहिती जाणून घेणं हे महत्त्वाचं असतं, कारण आजच्या काळामध्ये शेती हा विषय खूप महत्त्वाचा आणि जिव्हाळ्याचा झाला आहे. शेतीचं त्या ठिकाणी जमिनीचे तुकडे होत आहेत आणि त्या तुकड्यामुळे जमिनीला अत्यधिक मिळणारी किंमत आणि त्या किमतीमुळे सातबाऱ्याविषयी त्या ठिकाणी वाद त्या ठिकाणी जिल्हाधिकारी, प्रांत, तहसीलदार यांच्याकडे खटले मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी प्रलंबित आहेत. तर सातबारा नक्की कसा वाचायचा, त्या सातबाराच्या माध्यमातून आपल्याला कोणते अधिकार मिळतात आणि सातबारा हा कोणत्या कायद्यामध्ये त्या ठिकाणी तरतूद केलेला आहे याविषयी आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टच्या त्या एकवीस प्रकारामध्ये सात आणि बाराव्या प्रकारचं परिशिष्ट म्हणजे सात आणि बारा, या सात बारामध्ये जमिनीचे वेगवेगळे हक्क त्या ठिकाणी आज सहा नंबरच्या भागामध्ये त्या ठिकाणी फेरफारच आहे. नंतर सात नंबर आणि आठ नंबरमध्ये खातेधारक, तुमच्या गावामध्ये जितके खातेधारक असतील त्यामध्ये आठ अ ह्या ठिकाणी महत्त्वाचा असतो. त्या खातेदार शेतकऱ्यांना, त्या खातेधारक असलेल्या शेतकऱ्यांना क्रमांक दिला जातो. तो एक पासून तुमच्या गावामध्ये जितके शेतकरी त्या ठिकाणी जमिनीची मालकी त्यांना असेल त्या शेतकऱ्याच्या मालकीनुसार ठिकाणी आठचा जो क्रमांक आहे तो खाते क्रमांक सातबाऱ्यावरती असतो. तर त्याप्रमाणे त्या ठिकाणी खाते क्रमांक हा आठव्या नंबरचा भाग आहे आणि सात आणि बारा याला सात बारा एक्स्ट्रॅक्ट असं म्हणतात. सात बारा म्हणजे काय हे आपण त्या ठिकाणी जाणून घेऊया. गट नंबर, खातेदार, हक्क नोंद, कर्ज या सगळ्याची माहिती म्हणजे सुरुवातीला तुमचं गाव, त्याच्यानंतर तालुका, त्याच्यानंतर जिल्हा, त्याच्यानंतर भूमापन क्रमांक हे आपल्याला सातबाऱ्यावरती ठळकपणे नोंदवलेले दिसतात. त्या भूमापन क्रमांकाच्या खाली तुम्हाला भोगवटा वर्ग एक, भोगवटा वर्ग दोन म्हणजे कोणत्या प्रकारची जमीन आहे त्याची सुद्धा माहिती त्या ठिकाणी असते. त्याच्यानंतर खाली आल्यानंतर क्षेत्र, लागवडीयोग्य क्षेत्र म्हणजे त्याच्यानंतर किती क्षेत्र आहे, एकूण क्षेत्र, लागवडीयोग्य क्षेत्र, जिरायती, बागायती याच्यानुसार प्रकार त्या ठिकाणी पडतात. त्यानंतर येतो तो पोटखराबा हा डिव्हिजन, त्यामध्ये वर्ग आणि वर्ग ब हे दोन प्रकार त्या ठिकाणी असतात. वर्ग अ मध्ये त्या ठिकाणी अशी जमीन जी ती लागवडी योग्य नसते, वर्ग ब मध्ये त्या ठिकाणी नाल्यांची जमीन, रस्त्यांमध्ये असणारी जमीन, अशा खराब जमिनीचा त्या ठिकाणी समावेश या पोटखराबामध्ये केला जातो. हे क्षेत्र लागवडी योग्य नसतं, परंतु गटामध्ये जितकं क्षेत्र असतं त्या संपूर्ण क्षेत्राचा उल्लेख म्हणून एकूण क्षेत्र म्हणजे लागवड योग्य जमीन पोटखराबा is equal to एकूण क्षेत्र याचा उल्लेख आपल्याला सातबाऱ्यामध्ये पाहायला मिळतो.
याच्या अलीकडल्या भागामध्ये रुपये, जुडी, पैसे म्हणजे एकोणीसशे अठ्ठावन्न साली त्यावरती तुम्हाला जो कर आकारला जायचा त्या कराची किंमत त्या ठिकाणी ते पैसे म्हणून त्या ठिकाणी खाली असते. अलीकडच्या बाजूला कुळ असतं, जर तुमची जमीन कुळाची जमीन असेल, वतनाची जमीन असेल तर त्याबद्दलची माहिती असते. त्यानंतर खाली आल्यानंतर डाव्या साईडला तुम्हाला सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचे कोणकोणते अधिकार त्या सातबाऱ्यामध्ये आहेत, म्हणजे पाण्याचा अधिकार असतो, रस्त्याचा असतो, सर्वेची नोंद तुम्हाला त्या ठिकाणी सातबाऱ्यामध्ये पाहायला मिळते, विहिरीची नोंद असेल, ही सगळी त्या ठिकाणी असते. सोबतच तुम्ही गहाणखत केला असेल, त्याच्यावरती काही बोजा असेल, शेतीविषयी कर्ज असेल, त्याची इत्यंभूत माहिती तुम्हाला सातबाऱ्यामध्ये त्या ठिकाणी दिलेली असते. आणि शेवटी सर्वात खाली म्हणजे फेरफार क्रमांक त्या ठिकाणी असतात की.